नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुळजापूरच्या चिंतामणी दगडाचे रहस्य पाहणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुळजापूरच्या चिंतामणी दगडाचे रहस्य. भारतात असे एक मंदिर आहे जिथे एक दगड ठेवला गेला आहे. आपल्याला जाणून आश्चर्य वाटेल की आपण जर या दगडावर हात ठेवून आपल्या मनात एक प्रश्न विचारला तर हा दगड रहस्यमयरित्या आपल्या मनातल्या त्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला त्याच वेळी देतो. हो, हे अगदी खरं आहे मित्रांनो. या दगडावर अनेक वैज्ञानिकांनी शोध केले आहेत, पण याचे हे रहस्य आजपर्यंत कोणाला समजले नाही की हा दगड इथे कसा काय आला आणि त्याला इथे कोणी ठेवले आहे. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे हा दगड एखाद्या व्यक्तीचे मन जाणून कसे काय त्याला त्याच्या प्रश्नाचे उत्तर देत असेल हे कोणालाही कळत नाही. आज आपण आपल्या महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध मंदिर तुळजाभवानी मातेच्या मंदिराचे एक रहस्य जाणून घेणार आहोत. तुळजाभवानीला छत्रपती शिवाजी महाराजांची कुलदेवी देखील मानले जाते. आपल्या महाराष्ट्रातील लोकांची तुळजाभवानी मातेवर मोठी आस्था आहे. तुळजाभवानी महाराष्ट्रातील प्रमुख 3.5 शक्तिपीठातील एक पीठ आहे. तुळजाभवानी मातेचे वर्तमान मंदिर हे 70च्या दशकातील आहे असे मानले जाते. मंदिराच्या ठीक मागे हा रहस्यमय दगड आहे, ज्यास चिंतामणी दगड असे म्हटले जाते. हा चिंतामणी दगड आपल्या सर्व भक्तांची उत्तरे देऊ शकतो. फक्त आपल्याला या चिंतामणी दगडावर एक नाणे ठेवून दोन्ही हात या दगडावर ठेवायचे आहेत. यानंतर आपला प्रश्न मनातच या दगडास विचारायचा आहे. यानंतर जे घडते ते बघून लोकांना आपल्या डोळ्यावर विश्वास बसत नाही. त्याचे होते असे की जर आपल्या प्रश्नाचे उत्तर हो मध्ये असेल तर हा दगड उजव्या बाजूला वळतो आणि जर प्रश्नाचे उत्तर नाही मध्ये असेल तर हा दगड डावीकडे वळू लागतो. आणि जर दगड आपल्या ठिकाणी स्थिर राहिला तर अजून आपल्या प्रश्नाचे उत्तर हे आले नाही, म्हणजेच आपण प्रतीक्षा करावी याचा असा अर्थ असतो. आपण देखील स्वतः या मंदिरात येऊन हे आश्चर्य स्वतःच्या डोळ्याने पाहू शकता. पण हा चिंतामणी दगड कधी डावीकडे कधी उजवीकडे कसा बरं वळतो हे कोणत्याही वैज्ञानिकाला आजपर्यंत जाणून घेता आले नाही. यास तुळजाभवानी देवीचा एक चमत्कारच मानले जाते.
तर आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली ह्या मला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. आणि हां, तुम्ही जर Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी भेटत राहील. धन्यवाद.